नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आपल्या S P Math Academy मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला मग आजचा आहे आपला दुसरा दिवस आणि ह्या दुसऱ्या दिवशी आपण हॉट सिरीजचा आपला दुसरा क्वेश्चन आज आपण इथं घेऊन आलेलो आहोत. चला तर मग जास्त वेळ न करता आज आपण आपल्या हॉट क्वेश्चनला, जे गरमागरम क्वेश्चन आहे त्याला आपण आता सुरुवात करू. ओके, चला आपली तुम्हाला माहितच आहे की आपली सिरीज सुरुवात झालेली आहे, आता नाही थांबायचं. म्हणजेच आपले रिव्हिजन प्लस I am P गणितचे ते सिरीज ते चालूच राहणार आणि हॉट सिरीजची बी आपली जी सिरीज आहे ते चालूच राहणार. फक्त आता फक्त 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 आउट ऑफ मार्क आणायचे. चला तर मग आता ह्याही क्वेश्चन ज्या आपण पाठीमागे लागल्या हा एक क्वेश्चन आपण इथं सॉल्व्ह करून घेऊ. The measure of angle of triangles are in A P, हा आपल्याला नवीनच दिसतोय. ओके, आपल्या बुकमध्ये तर नाही. The measure of smallest angle is five times of common difference. Okay, find the measure of all angles in of triangles. Assume angles इथं अज्युम केलेत. ओके, हे जे सपोज आपल्याला दिलेत ते angle A plus D, A plus two D आणि हे ए, इथं काहीतरी बाय चान्स मिस्टेक झाली असेल, A A plus D, A plus two D. Okay, हा आपल्याकडे एक क्वेश्चन आहे. तरी बी आपल्याकडे क्वेश्चन माझ्याकडे एक काय आहे क्वेश्चन पेपर आहे, क्वेश्चन पेपर मधलाच क्वेश्चन हा आहे. तर क्वेश्चन म्हणते ए प्लस, हा बरोबर आहे. हे जे अँगल दिलेत ना आपल्याला बेटा, अँगल ए, अँगल डी आणि हे अँगल हे डी आहे. इथं A plus D, A plus two D आणि इथं एक ए राहिला बेटा. ओके, त्याच्यासाठी आपण क्वेश्चन पेपर बघितले, हा क्वेश्चन मध्ये पडलेला क्वेश्चन आहे. ओके, त्याच्यासाठी चला आता हे जे आपले आहेत अँगल, हे तीन अँगल आहेत अजून दिलेले आहेत. काय म्हणते अँगल ए पी. ओके, हे काय आहेत बेटा, is an is an A P, हे ए पी आहेत म्हणाले. Okay, triangles are in A P, the measure of smallest angle is five times. Okay, आता बघा जे ट्रायंगलची प्रॉपर्टीज म्हणजे काय आहे बाबा, हे तीन अँगल आहेत, तर A plus angle A plus D, A plus D plus A plus two D equal to one eighty. आपल्याला माहितच आहे की सम ऑफ ऑल अँगल्स Sum of all angles is one eighty. सगळ्या अँगलची सम किती असते बेटा? वन एटी असते. आणि वन एटी म्हणजेच आता बघ, ए ए ए किती झाले बेटा? Three A A A A three A किती झाले? थ्री ए प्लस डी म्हणजे थ्री डी. काय झालं? थ्री डी हे झालं वन एटी. याच्यातून तीन कॉमन काढा, म्हणजे A plus D equal to one eighty, म्हणजे ए प्लस डी बरोबर एकशे ऐंशी भागिले तीन, म्हणजे ए प्लस डी किती आलं? तीन संग अठरा, म्हणजे किती आलं? साठ आलं. हे इक्वेशन तुझं काय आलं बेटा? एक आलं. ओके, मग आता बघ तुझी दुसरी कंडिशन काय सांगितली, म्हणजे कंडिशननुसार कंडिशन सांगितली की फाईव्ह टाइम्स आहे स्मॉलेस्ट अँगल. आता याच्यात स्मॉलेस्ट अँगल कोणता असेल बेटा? हेच असेल. स्मॉलेस्ट अँगल कोणता आहे? समजा ए, हे हा याच्यापेक्षा मोठा आहे कोणापेक्षा? ए प्लस डी पेक्षा. ए प्लस डी पेक्षा कोण आहे? ए प्लस टू डी आहे. ओके, आपला स्मॉलेस्ट अँगल ए आहे. मग काय म्हणले, जे स्मॉल आहे त्याच्या फाईव्ह टाइम्स, हे जे सम आला आहे आणि five times of the common difference, म्हणजे स्मॉल अँगल is, is म्हणजे इक्वल टू हे फाईव्ह टाइम्स डी. हे झाली आपली कंडिशन. ओके, आता याची किंमत किती आहे इथं? Five D. आपलं इक्वेशन निघाले काय? ए प्लस डी बरोबर किती आहे? साठ आहे. याच्या जागी काय टाकशील? Five D plus D equal to किती आहे? साठ. म्हणजे पाच डी आणि हे सहा डी बरोबर किती झालं? साठ. साठ भागिले सहा, तर डी बरोबर सहा एक सहा, म्हणजे तुझा डी किती निघाला? टेन. डी किती निघाला? टेन. मग तुला आता मला सांग डी किती निघालं? दहा. ए ची व्हॅल्यू तुला फाइंड आउट करायची. ए ची व्हॅल्यू काय फाइंड आउट करशील? ए बरोबर फाईव्ह इंटू डी आहे, म्हणजे फाईव्ह इंटू डी म्हणजे किती आहे? टेन. म्हणजे किती आलं हे? पन्नास. ए ची व्हॅल्यू किती आली? पन्नास. म्हणजे तुझा छोटावाला अँगल जे आला किती आला? पन्नास. आणि दुसरा अँगल तुझा किती आहे? ए प्लस डी आहे. ए प्लस डी म्हणजे किती बेटा? ए म्हणजे पन्नास डी म्हणजे दहा, म्हणजे पन्नास प्लस दहा तुझा किती आला हे? साठ आला. तिसरा अँगल काय आहे? A plus two D. A plus two D म्हणजे ए म्हणजे किती? ए म्हणजे कोण आहे? ए म्हणजे तुझा पन्नास, पन्नास प्लस दोन गुणिले डी किती आहे तुझा? दहा. तर ए प्लस टू डी बरोबर पन्नास प्लस म्हणजे वीस, किती आला? A plus two D angle किती आला आपला?
सत्तर. किती आला? सत्तर. मग जे आपला अँगल आला पहिला पन्नास, किती आला? पन्नास, साठ आणि सत्तर हे तुझे अँगल आले. हे जे आहे एपी मध्ये. ओके, एवढा साधा सिंपल क्वेश्चन, पण हा क्वेश्चन आपल्याला ऐन टाइमला कळत नाही, म्हणून तर म्हणतात याला हॉट क्वेश्चन. याला फक्त थोडंसा काय लागते बेटा, थोडंसा माइंड आपल्याला जास्त वापरावं लागणार आणि तेव्हा हे सॉल्व्ह होणार. कळालं? साधा एकदम सिंपल. Okay, bye, good.